अश्विनी शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गर्जती का महिमा वर्णू तिचा हो. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय.
कसा राग येऊन राहिला पाहि ना. आणि माझा नवरा जंगलांनी काम करते. आता फक्त ते घरी येऊ दे, मग सांगतो मी दोन गोष्टी. आणि का रे शांता, मग शांती बी चालली काय?
शकुनाबाई, त्याचं काही जायपर्यंत खरं नसते. शांतीले म्हटलं शकुनाबाईला घेतो, तर शांतीच्या मोठ्या डोक्यावर बसलं होतं. मले म्हणते तुम्हीच जा म्हणते शकुनाबाई सोबत, आम्ही जातो म्हणते बाया बाया.
जातो ना शांताराम, नाहीतरी माया रागच करते ते. करू दे केला तर.
शकुनाबाई, मग चलता का आपण?
काही नाही, राहू दे यावर्षी, आपण गावातच जाऊ मस्त दुर्गा देवी पायासाठी. चल तू आमच्यासोबत, सुलोचनाले बोलावतो मी.
तसं कर शकुनाबाई, चल मग येतो मी.
अरे शांताराम मामा, जात ना मग मामा, नवीन नवीन आहे, गेलेच पाहिजे. बाहेर कुठे फिरले नाही तर माहूरले गेले.
चल शंकर, येतो मी.
आई, तू पाहिनं जाशील का? राहू दे शंकर, यावर्षी काही जाऊन ये आपण, नाहीतरी पैशाची बी अडचण आहे. ठीक आहे, पाहतो मग मी. ते लोक बोलून राहिले मला देवीवाले, वर्गणी देऊन देतो मी.
ठीक आहे,
जाय मग. सुलोचना कुठे गेली सुलोचना? काय म्हणता मला सुलोचना सुलोचना, तळपायातली आग तर मस्तकात गेली माई. पाहि ना पप्प्या मोठा झाला बायकोच्या ऐकून, नाही तर वहिनी वहिनी टोयनी टोयनी करे. सुलोचना, आता याला चांगलं दाखवा लागेल. आई, काय झालं आई? जेवण करता काय? आणू काय वाढून? नाही सुलोचना, आताच आपण जेवण केले. काय झालं? नाही नाही, तुम्ही आवाज देऊन राहिला की नाही सुलोचना सुलोचना, म्हटलं काय नाही भूक लागली असेल तर चहा आणू काय करून मग? नाही नाही, मैसून महिलाच काळजी करते. सुलोचना, काहीच नको आणू करून. मी काय म्हणतो, चलतं काय वावरांदी आजच्या दिवस? आई वावरांदी चला ना, मी नाही म्हणत आई, चला. नाही बाई, महिलाच सून चांगली आहे वा. चल मग, जराशा ते उडदाच्या शेंगा राहिल्या तोडायच्या, आपण तोडून घेऊन येऊ. हा आई, चला मग. अहो माय बाई, बुड्ड्या गांडीची मला म्हणते वावरात चल. एक सून हिंडून राहिली माहुरले काय कुठे काय, आणि मला म्हणते वावरात चल. पाय बरं, पायता पायता मी तिच्या जागावर येऊन राहिली आणि ते माझ्या जागावर येऊन राहिली. मनीषा, चल ना सुलोचना, चल आता या बुड्डी संग जातोच मी, नाही तर अजून म्हणीन आली नाही आली नाही. आणि विषय काढतोच मी आता वावरांनी काम करता करता. पप्पू, खूप चांगलं वाटून राहिलं आपण माहुरले आलो. माझी इच्छा तुम्ही पूर्ण केली पप्पू.
कशा गोष्टी करते मनीषा? बायकोची इच्छा नवराने पूर्ण करीन तर कोण करीन? मनीषा, तुला सांगतो मी, आजपर्यंत जे तुझ्या संग वागलो मी त्याच्याबद्दल तू माफी मागतो मी तुले.
पप्पू खरंच काय? नाही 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 नाही, मला खराब वाटते पप्पू, नवऱ्याने बायकोले माफी मागितली की. तरी पण माफ कर मनीषा मला. चल चल आपण दर्शनाला जाऊ. सविता ताईने सांगितलं, आईने सांगितलं, कोणालाच नाही सांगितलं पप्पू आपण. जाऊ दे, आपण घरी गेल्यानंतर सगळे सरप्राईज सांगू. हो मनीषा चल, खूप मोठी रांग लागली दर्शनासाठी. दर्शन घेऊ आपण रेणुका मातेचं.
सविता येतो हो मी सुषमाच्या घरून, तिच्या सुनीने बोलावलं मला. कुठे गेली? अ सविता.
आई काय झालं आई? कुठे चालले तुम्ही? सुषमा काकूच्या घरी?
हो ना, तिच्या सुनीने बोलावलं म्हणते मी. काय म्हणते तो? येतो ना जाऊन.
आई मी सांगतो तुम्हाला, संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे. काल त्या बाया गोष्टी करून राहिल्या होत्या, त्यासाठी बोलावलं असेल तुम्हाला.
पाय हो, मी म्हणतो काय बोलावलं.
आई तरी पण जाऊन या तुम्ही, काय झालं काय नाही तर या. नाही बाई, फोन कोणाचा आहे पाहू दे बरं. हॅलो हॅलो, कोण? मनीषा? बोल बोल मनीषा बोल.
सविता ताई तुला सांगतो सांगतो केलं विसरूनच गेली. आम्ही रांगेतच लागलो. माहूरले आली मी, माहूरले पप्पू सोबत.
मनीषा खूप चांगलं झालं, दोघं जण गेले तुम्ही. ते कैदाशीन नाही आली तुमच्यासोबत, तुझी जेठानी. माझा पण नमस्कार सांगून देतो देवीले. आम्ही ठरवलं पण कॅन्सल केलं आम्ही.
अरे सविता ताई या ना मग तुम्ही.
नाही मनीषा, आमच्या घरी काही एकाशी काय काय कोणी. आता मै सासून मी पाहतो, माय सासरा तर त्या सासूला घेऊनच मरते.
ठीक आहे सविता ताई, बोलतो मग घरी आल्यावर. येतोच मी प्रसाद घेऊन.
ठीक आहे ठीक आहे मनीषा. पाय देवा, नवऱ्यासोबत गेली मनीषा, किती खुश झाली. हे जेठानीच करी मिरू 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 मधा मधात. आईले सांगितलं ना, आई अजून खुश होती.
सोनू काही फोन करत नाही सुषमाची, काय म्हणते काय मी. का सोन्याची माय कुठे चालली तू?
शांताबाई बबलीने बोलावलं होतं ना मला, पण म्हणतातच सोन्या बोलवायला आला. आई बाबांना बोलावलं, आई बाबांना बोलावलं, येतो मी माझ्या घरून.
माय बी तुला बोलावलं काय? काय काय झालं व? काय म्हणते बबली?
शांताबाई तुला माहित नाही काय? बापा तिनं तर 9 बाया बोलावल्या, तिले 9 बायाले साड्या देऊन राहिली, ब्लाऊज पीस, जेवण खावण. शांताबाई एक नंबर सून आहे व सुषमाबाईची, खरोखर एक नंबर.
खूप चांगला आहे. मी म्हणत होते काय बोलावलं म्हणून, मैसून म्हणेच पण मैसून तर मला संगत खुर्ची संगत खुर्ची करे. चल येतो मी तिच्या घरूनच.
जे होते शांताबाई नशिबानं होते, नाही तर ती पोरगी होती पहिले. रोशनीले म्हटलं सुट्टी लागली ये, येऊन कोण नाही राहिले काही समजून नाही राहिलं हिचं. रोशनीचे बाबा, सविता काय वय? रोशनीचे बाबा, रोशनी कोण नाही आली घरी? सुट्टी आहे म्हणे ना 8 दिवसाची. मग तिला म्हटलं ना घरी ये म्हणून. आलता का तुम्हाला फोन तिचा? मला काही कोणाचा फोन आला नाही सविता, आणि फोन बी आला तर तूच पुढे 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 करतो.
8 दिवस सुट्टी होती, कुठे गेली मग ते? कुठे गेली माय, मला काय माहीत. रोशनीश बाबा, मी फोन बी लावून पाहिला, फोन लागून नाही राहिला तिले. टुक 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 करते न झालं. यासाठी सांगतो सविता तुले, तुले म्हटलं का नाही लग्न करून टाकतो, तू शिकू दे शिकू दे, याची पोरगी शिकली त्याची पोरगी शिकली, उदाहरणं देत राहतो तू. काय आता लवळ पळू नको, फोन करतो मी तिले, तिच्या मैत्रिणीचा फोन नंबर आहे माझ्यापाशी. रोशनीची बाबा ते या श्यामसारखं करीन काय, मला तोच भ्याव लागते, या श्यामनं केलं तसं. आजकाल पोरीचं पोराचं काही खरं नाही राहिलं, मायबापाला काही मानत नाहीत ते. आता हे नवरात्र होऊन जाऊ दे, एक दिवस जातो मी तिला घरी घेऊन येतो. आता बंद कर लढणं पळणं, नाटकं नको करू. मी काय बापा नाटकं करून राहिली काय? काय करू मी देवा. रोशनी कुठे गेली रोशनी? येतो मी. देवा लग्न केलं असेल काय हो माझ्या रोशनीनं? नाही नाही, माझी रोशनी अशी नाही करणार, हे श्याम्यासारखी नाही आहे माझी पोरगी. काय कर देवा, महेश नशीब फुटकं, सून अशी, पोरगा असा, मैत्रिणी बी मला बरोबर पाहत नाहीत. आता शांताबाईला म्हणून पाहतो.
सविताताई आहे काय घरी? सविताताई
कोण आहे, कोण आहे माय?
अरे महादेव भेटले होते, महादेवाने सांगितलं सविताने बोलावलं म्हणून. काय झालं सविताताई?
ताई ताई माझ्या रोशनीचा फोनच नाही लागून राहिला, तुमची पोरगी आहे ना सोबत तिच्या?
सविताताई मी तुम्हाला काल सांगत होती, माझी मुलगी सांगत जाय कोण्या पोरासोबत म्हणे भले फिरायला जाते म्हणे पोरगी, पण असं फिरायला जाणं कोणासोबत चांगलं नाही आहे ना. असं नाही म्हणू सविताताई, आपली मुलगी असते ते, आपणच आपल्या हाताने आपल्या मुलीची बदनामी नाही करू.
अरे बापा काय करू देवा. आई काय झालं आई? जोरा जोराने आवाज येऊन राहिला. काही नाही झालं, जाय तू, तू आली तेव्हापासून सगळ्या माझ्या घराचा धिंगाणा होऊन राहिला. तुला तर खुशी वाटत असेल आता, लय खुशी वाटते. नाही नाही ताई, हे मै सून होय, पण माया उलची बी पसंत नाही आहे, उलची बी माझ्या कामाची नाही आहे. लोकांच्या सुनापा किती चांगल्या, हे आली तेव्हापासून माझ्या घराचा धिंगाणा झाला सगळा. मी आली तेव्हापासून धिंगाणा झाला.
कोणता धिंगाणा झाला तुमचा सांगा मला.
माय बी जाणं हो, तू बोलू नको ना, जाणं. मा पोराला सांगतो अजून, मा पोरगा मायाशी भांडते. जाय बापा जाय तू, मला लय मोठं टेन्शन आहे बापा, लय मोठं टेन्शन आहे मामांग. जाय तू आता, माय जीव जाईन एक दिवस, मग समजीन तुले, त्याली बी समजीन कशा पोरीशी लग्न करा म्हणून. निघ अजून लवकर निघ.
सविताताई आपल्या घरातील लक्ष्मी आहे ती, असं बोलू नये तिले.
नाही नाही, लक्ष्मी नाही ती, कैदाशी नाही कैदाशी.
खबरदार कधी अशा बोलल्या कधी तर.
मला तुम्ही असे म्हणून राहिले. आता श्यामले फोन करून बोलावतो मी, थांबा. तुमचं दुधाचं दूध पाण्याचं पाणी ना करीन ते या नाची गुड्डी नका समजू तुम्ही.
बोला व बोला, एकदाचा खाडा निवाळा करून टाक.
सविता ताई, तुमच्या मुलीचा विषय आहे, तुम्ही वड्याचं तेल वांग्यावर कशाला काढून राहिले?
ताई मला सांगा तुम्ही, खबरदार कधी सांगितलं येईल तर माझ्या घरातली कोणतीच गोष्ट नाही सांगा लागत. मी तर म्हणतो हिचीच प्लॅनिंग होय माया पोरीले फसवायची.
चला ताई, मी मंदिरात चालली देवीच्या, नवरात्र बसलेला आहे, अशा सासू सुना भांडण नका करू तुम्ही.
नाही नाही, भांडण नाही करत मी, मी घरातच नाही थांबत, हेच असते घरांनी एकटी.
चल गुड्डी, येते मी.
मै एवढी बेइज्जती केली ना त्या मास्तरींसमोर, सांगतो मी तुम्हाला आता. आता श्यामले फोन करतो. करो करो, त्या काही भेवणी पडला की मले. कर फोन कोणाला करतो आता. माया आता घराचा धिंगाणा झाला तू आली तेव्हापासून. आता नाही झाला धिंगाणा, आता करीन धिंगाणा, लक्षात ठेव आता. नाही नाही, इनस इनस माझ्या पोरीला फसायला लावलं असेल एखाद्या पोराले. चल रोशनीच्या बाबाला म्हणतो चला आपण गावाला जाऊ, रूमवर जाऊ तिचे. शांताबाई शांताबाई.
आई कुठे चालली एवढ्या झपाट्यानं? आई कुठे चालली?
पाहि ना वाटे का त्या जीवाले काही नाही बायकोंचेच गुंगरायचं. आई तुला बहीणची काळजी.
आई काळजी नाही तर काय? काय झालं? कोण अशी बोलून राहिली तू?
पाहि ना फोन ते लागू राहिला 8 दिवसापासून बोलतो बहीण संग. लोकांचे भाऊ पाहि ना कसे बहीणची काळजी करतात.
आई मी 2-4 दिवसाच्या पहिले बोललो होतो, खोटं नको बोलू तू. मला सांग पहिले काय झालं.
पाहि ना मला ते आपल्या शेजारची मॅडम सांगे तिची पोरगी आईच्यासोबत कोण्या पोरासोबत जाते म्हणे, तिच्या पोरीने सांगितलं. आता तर फोनही लागून नाही राहिला. पाहि ना श्याम.
तू कुठे चालली?
मी जातो, शांताबाईचा पोरगा बी आहे ना, विचारपूस करून पाहतो त्याच्या ओळखीचं असे ना कोण आहे तो. मला तर वाटते श्याम त्या बायकोचीच कलाकारी आहे, माझ्या पोरीचं नाव बदनाम करायची.
आई रिकाम्या गोष्टी कमी कर तू. तू काय लोकांना सांगायला चालली काय मग? हातानं नाव बदनाम करतो का पोरीचं?
शांताबाई की दुसरी नाही आहे काही. शांताबाई मला कोणती बी मदत करते. शांताबाई सांगून देतो कोणाला सांगू नको म्हणून. तिचा पोरगा आहे ना चिंटे, आपण धागा दोरा लावीन.
तुला म्हटलं का नाही किती चांगले पाहुणे आलते, लग्न करतो आई लग्न करतो आई, नाहीच म्हणस तू.
आता मी म्हटलं त्या बायकोसारखी रिकामचोट काय करतो, कमाई करीन नवरा सुखी ठेवीन, असं माहित आहे असं होते म्हणून.
गुड्डी इकडे ये.
आली आली.
श्याम तुम्ही आले काय? आता मी तुम्हाला फोनच करून राहिली होती तुमच्या आईचे करीने सांगायसाठी. ते करीने सोड, हे थैली घे आणि पटकन स्वयंपाक कर. काय झालं रोशनीचं?
मला काय सांगते काय तुमची आई? काय झालं काय नाही मी तर विचारून राहिली. काय झालं म्हणते?
फोन बंद आहे म्हणते, उचलून नाही राहिली. लावून पाय बरं फोन.
Hello, hello, hello. नाही श्याम, फोन उचलून नाही राहिली रोशनी. काय झालं? धर थैली, येतो मी. अरे, हे काम शांततेनं करा लागते, लोक माझे गाव गजारून करा लागते काय? तुमच्या आईच्यासारखं स्वतःच्या पोरीची बदनामी स्वतः करून राहिली. अशी माय पाहिली कोणाची? वा रे वा देवा, माय बी तशीच आणि पोरगाही तसाच. मी तर म्हणतो मायले नितातली अशीन पोरगी, म्हणून स्वतःच्या हातानं नवरा पाहून राहिली.
चल बबली, जेवणही खूप झालं. साडी, ब्लाऊज, कुमारिका जीव घातले. खरंच सुषमा, खूप भाग्यवान आहेस तू. खूप चांगली सून भेटली तुले.
नाही नाही, असं काही नाही शांता काकू. आता म्हटलं इच्छा झाली करा. नऊ कुमारिका जीव घाला, नऊ सवाशिना जीव घाला.
हो ना, खरोखर बबली, मी पण नाही केलं असं.
शांताबाई, माय बी शांताबाई, तू होती आहेस काय? अरे सविता काकू, तुमच्या घरी पण बोलावलं होतं ना जेवण करायले, हळदी कुंकाले? सांगितलं नाही की तुम्हाला गुड्डीनं? ते तर मग कट्टर दुश्मनी नाही.
सविता, तुला काय झालं आता? एवढं मोठं नवरात्र सगळं बरोबर होऊन राहिलं, कोण नाराज झाली तू एवढी?
शांताबाई, तुले सांगायलाच आली मी. चल शांताबाई घरी तू, तुले मी लय संकटांदी आव. सविता काकू, दुर्गा देवी संकट घेऊन जाते सोबत, काही काळजी नका करू तुम्ही. मनानं देवभक्ती करा, सगळं देव चांगलं करते. हो ना माय बबली, त्यासारखी सून पाहिजे होती माई. मै तर सून पुरी राकेशीन आहे, राकेशीन. सांग काय सांगू मी सुनीचं वानगी तुले. अन तू पाय किती चांगली आहेस. जिथे जाशील तिथे उजळ पाडतं. मै सून तर जती जाईन तर ते अंधार करूनच येते.
सविता, तुला मागा सांगितलं नाही असं सुनील म्हणून नाही, लक्ष्मी आहे ते आपल्या घरातली.
चल शांताबाई. सविता कशी असं? थांब ना, जेवण कर, हळदी कुंकू घे, मै सून तुला हळदी कुंकू देते. चल ये घरात. चला काकू.
सविता, हळदी कुंकू घे, काही काळजी नको करू, सगळं संकट निवारण होते.
तू म्हणतो तर घेतो शांताबाई, पण मय संकट दूर कर तू.
सगळ्यात पहिले नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आता तर दांडिया, गरबा, बायाची तर मज्जाच मज्जा सुरू आहे. 2 दिवसापासून व्हिडिओ बी बनवणं झाला नाही, त्याबद्दल माफ करा शांताबाईले. आज आपण नावं घेऊ. अधिरा भूषण तायडे, रायपूर, छत्तीसगड. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. पुष्पा पवार, अर्चना सवई, रंजनाताई इंगोले, पूजाताई सोईतकर, प्राजक्ता नरेश यातेवार, मूल, अर्चना धानोरकर, नाशिक, शारदा नागपूर. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.